नमस्कार, मी Rahul Mahajan पत्रकार. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने नागरिकांसाठी तसेच बांधकाम मजुरांसाठी, कामगारांसाठी एक आगळ्यावेगळ्या पद्धतीची योजना आणलेली आहे. त्या योजनेअंतर्गत बांधकाम कामगाराच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांच्या अडचणींचा, त्यांना कोणत्या अडचणीचा सामना करावा लागतो अशा गोष्टी लक्षात घेऊन त्यांना बांधकाम किट देखील वाटप करण्यात आली आहे. त्यांच्या परिवाराला येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन त्यांना भांडीकुंडी देखील वाटप करण्यात येत आहेत. परंतु यामध्ये एक घोळ असं झालेला आहे की जे बांधकाम मजूर आहेत ते बांधकाम मजूर या योजनेपासून वंचित राहून इतर लोक या योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेचा लाभ घेत असताना शासनाची फार मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत आहे. आपल्यासोबत एकलव्य संघटनेचे अध्यक्ष आहेत सुधाकर भाऊ. भाऊ, काय सांगाल?
नमस्कार. आताच आपण जो मुद्दा घेतला आपल्या माध्यमातून, गर्जा महाराष्ट्राच्या माध्यमातून, तो अत्यंत गरजेचा विषय आहे. आता असं पाहतोय बऱ्याच दिवसापासून, काही वर्ष वर्षभरापासून जळगाव जिल्ह्यात जो बांधकाम कामगारांसाठी जी राज्य सरकार असू द्या, केंद्र सरकार यांनी जी योजना काढलेली आहे ती योजनेची अंमलबजावणी होताना आपल्याला योग्यरीत्याने दिसत नाही. त्याच्यात एकंदरीत आपल्याला काय दिसतंय, आम्ही मोठ्या प्रमाणात ती योजना बांधकाम कामगार वर्ग असू द्या, वीटभट्टी कामगार वर्ग असू द्या, ऊसतोड कामगार असू द्या, अशा लोकांसाठी ती योजना राज्य सरकारने चालू केलेली आहे. परंतु या ठिकाणी जे खरोखर कामगार आहेत त्यांनी नोंदण्या केलेल्या आहेत ऑनलाईन, त्याची ऑनलाईन नोंदणी होते, त्याला मा रुपया एक रुपयात त्याची ऑनलाईन नोंदणी केली जाते, त्याच्यात त्या त्याची प्रो पुढची प्रोसेस सुरू होऊन जाते. परंतु जळगाव जिल्ह्यात इथं एकंदरीत असं दिसत, इथं दलालांचा एवढा मोठा सुळसुळाट तयार झालेला आहे. एका बा एका कामगाराची नोंदणी करायची असली तर त्या कामगाराने त्या जो काही योजना असेल त्या योजनेला कमीत कमी दोन हजार अडीच हजार असे ते एका व्यक्तीकडून घेतले जाते आहे.
परंतु परंतु तो जो मजूर, जो काही व्यक्ती आहे तो बांधकाम मजूर आहे का हे कसं निष्पन्न होतं?
हा, याच्यात बी याच्यात काय ना, तुम्ही जर दोन हजार रुपये दिले तर तुम्ही बांधकाम मजूर होऊन जाता डायरेक्ट त्यांना.
म्हणजे जो शोषित वंचित पीडित आहे, जो समाजातला जो घटक आहे त्याला हा ज्या लाभ मिळाला पाहिजे त्याला मिळत नाहीये.
म्हणजे बरोबर बरोबर नाही, जो खरा घटक आहे त्या घटकापर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे. जो राज्य सरकारचा केंद्र सरकारचा हेतू आहे तो हेतू साध्य होताना दिसत नाही. दलालांच्या एजंटांच्या मार्फत जे गैर कामगार आहेत त्यांचा या कामगार कामाशी काही संबंध नाही आहे. आणि जो खरा घटक आहे वंचित त्याला या गोष्टीचा न्याय भेटायला पाहिजे, त्याला न्याय भेटत नाही. आमचा आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात वीटभट्टीवर काम करतो, नंतर बांधकाम कामगार आहे. माझ्या गावाचं उदाहरण देतो, माझ्या गावातला सत्तर टक्का सत्तर टक्का आदिवासी समाज हे pachora शहरात बांधकाम मजूर म्हणून काम करतो आणि तो काम करत असताना त्यांनी एक वर्षापूर्वी विमा काढलेला आहे, अजून त्यांना एक रुपयाची काही मदत मिळालेली नाही आहे. नुसतं त्यांना संसार उपयोगी भांड संसार उपयोगी वस्तूच नाही भेटत, तर त्याच्या पलीकडे जाऊन त्यांचा विमा असतो, त्यांचा काही अपघात झाला त्यांना ती मदत भेटते, नंतर मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा मदत मदत मिळते. त्याच्यानंतर अशा बऱ्याच काही अडचणी असतील त्या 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 कार्डाच्या माध्यम त्या बांधकाम मजूर नोंदणी झाल्यानंतर त्याला खूप मोठा फायदा मिळतो.
आम्ही आम्ही
त्या संदर्भात आता आम्ही ज्या ज्या बांधकाम कामगारांना जे इंजिनियर वगैरे असतात, त्यांचे सही शिक्के लागतात. आता आम्ही नगरपालिका असू द्या, ग्रामीण भागातला कोणी ठेकेदार असेल, कोणी जे जिल्हा परिषद पंचायत समिती इंजिनियर असेल, यांच्याकडून माहिती घेतो. तुम्ही डायरेक्ट कसं काय त्यांना तुम्ही रजिस्ट्रेशन करून देत आहेत, तुम्ही कसं काय सही सिक्के देत आहेत, म्हणजे त्यांची बी टक्केवारी त्याच्यात आहेत. आणि याच्यात मोठी साखळी आहे. खालच्या म्हणजे जो खालचा पहिला वर्ग असतो ऑनलाईन करून देणारा त्यांचा एजंट, त्या एजंटपासून तर जिल्ह्याचा जो काही जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत बांधकाम कामगार मंडळाचे, त्यासुद्धा याच्यात सहभागी असत एकंदरीत आम्हाला दिसून येते.
काँग्रेसचे सचिनदादा सोमवंशी यांचा थेट आरोप आहे की यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, एका मोठ्या नेत्याच्या माध्यमातून हा टेंडर देण्यात आला आहे. आपण दादासाहेब यांच्याशी बोलणार आहोत. सचिन दादा, काय सांगाल?
कामगार कल्याण मंडळाच्या मार्फत ही जी योजना चालू आहे, लोकांना कामगारांना किट देणे, त्यांना भांडेकोंडी देणे, तर हे टेंडर जे आहे ते एका राज्या म्हणजे केंद्रातला जो म्हणजे राजकीय पक्षाचा नेता आहे त्या माणसाच्या माध्यमातून हे टेंडर दिलेलं आहे. आणि जे ठेकेदारचे लोक आहेत त्यांचे दलाल, त्यांचे पंटर पंधराशे रुपये कोणाकडून दोन हजार रुपये घेऊन सहा तालुक्याच्या एका ठिकाणी आणण्याचं नियोजन जे केलेलं आहे त्याच्यामुळे एक म्हातारीला स्वतःचा जीव गमवावा लागला. ही घटना घडलेली आहे म्हणजे भडगावला. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी इतकी गर्दी असते आणि त्या गर्दीवर हे करतात. त्यामुळे मी या या प्रकरणाची चौकशी होऊन टेंडर कोणाचे आहे, त्याचा बोलीचा मागचा धनी कोण आहे, पैसे कोण कमवतो आहे आणि ती किट जर किटच त्यांची निकृष्ट दर्जाची आहे तर या साऱ्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी काँग्रेसकडून आम्ही केली आहे. कामगार आयुक्तांनी जर आता ज्याची दखल नाही घेतली, गंभीर दखल नाही घेतली तर आम्ही तीव्र आंदोलन या संदर्भात आम्ही छेडणार आहेत. कारण की जोपर्यंत कामगारांना तुम्ही फक्त केंद्राची योजना आहे की हा पैसा जनतेचा आहे, जी एस टीच्या माध्यमातून महिनोकाठी लाखो करोड रुपये कमवणाऱ्या या केंद्र सरकारच्या या मोदी गॅरंटी, मोदी गॅरंटी, मग मोदी गॅरंटी ही का की कामगारांना सुद्धा बोगस कार्यक्रम करायचा, कामगारांना तुम्ही जे देत आहेत ते सुद्धा तुम्ही पैसे त्यांचे दोन नंबरचे पैसे घेऊन त्यांना मग तुम्ही देणं हे चुकीचं आहे, म्हणून आम्ही आंदोलन करणार आहे.
म्हणजे एकंदरीत शासनाची फार मोठी शासनाचे जे अधिकारी नियुक्त करण्यात आलेले आहेत त्यांची देखील इथे साखळी आहे असा यांनी प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. आपण नक्कीच या विषयाचा पूर्ण भंडाफोड करणार आहोत. आपण पुढच्या व्हिडिओत नक्की भेटू.